Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. ब्राह्मणगाव येथील श्रीराम सज्जन अहिरे नूतन इंग्लिश स्कूलमध्ये मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा निमित्त ग्रंथ प्रदर्शन व ग्रंथदिंडीचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांनी विद्यार्थ्यांना मोबाईल गैरवापर व सायबर गुन्ह्यांबाबत प्रभावी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माध्यमिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष ज्ञानदेव दुधू अहिरे होते. प्रमुख उपस्थिती डॉक्टर तुकाराम गवळी, विश्वगामी पत्रकार संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, सक्षम police time, crime diary news व वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया सहसंपादक तसेच पोलीस मित्र ग्राहक पत्रकार संरक्षण व माहिती अधिकार संघटना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष यांची विशेष उपस्थिती होती. व्यासपीठावर विद्यालयाचे प्राचार्य SM Pawar, पर्यवेक्षक GL Ahire उपस्थित होते. सरस्वती पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. विद्यार्थ्यांनी स्वागत गीत सादर केले. ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन PI Yogesh Patil यांच्या हस्ते तर ग्रंथदिंडीचे उद्घाटन अध्यक्ष ज्ञानदेव अहिरे यांच्या हस्ते झाले. मार्गदर्शनात PI Patil यांनी मोबाईलच्या गैरवापरामुळे होणारे सायबर गुन्हे, कायद्याची कठोरता व शिस्तीचे महत्त्व स्पष्ट केले. प्राचार्य SM Pawar यांनी मोबाईलच्या व्यसनातून विद्यार्थ्यांना वाचनाकडे वळवणे हा या उपक्रमाचा मुख्य हेतू असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक VK Kakade यांनी केले. सूत्रसंचालन VP संसारे यांनी केले तर आभार प्रदर्शन श्रीमती अमृता बच्छाव यांनी केले. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी तुकाराम गवळी, मालेगाव.
कुठलाही विद्यार्थी गोंधळ करणार नाही याची विद्यार्थ्यांनी दक्षता घ्यावी. विद्यार्थी मित्रांनो, मराठा विद्या प्रसारक समाज संस्था ही संस्था विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवण्यासाठी विविध प्रकारचे उपक्रम आयोजित करत असते. त्या अनुषंगाने आज आपल्या विद्यालयात सुद्धा एक तुमच्या विकासासाठी एक या ठिकाणी छोटासा उपक्रम आयोजित केलेला आहे. अशा या उपक्रमाला आज या ठिकाणी आपल्या स्कूल कमिटीचे अध्यक्ष माननीय अण्णासाहेब, त्याचप्रमाणे सटाणा पोलीस स्टेशनचे PI माननीय योगेश पाटील साहेब, तसंच आपल्या सगळ्यांचे आवडते मुख्याध्यापक माननीय पवार सर, त्याचप्रमाणे कुशल असे प्रशासक माननीय अहिरे सर, सर्व ज्येष्ठ शिक्षक आणि विशेष करून या कार्यक्रमासाठी आलेले डॉक्टर गवळी साहेब, जे चार न्यूजचे संचालक आहेत, त्याचप्रमाणे सक्षम पोलीस टाइम क्राईम डायरीचे अध्यक्ष आहेत, तसंच ऑल इंडिया पत्रकार संघटनेचे अध्यक्ष आहेत आणि उत्तर महाराष्ट्र माहिती अधिकारचे ते अध्यक्ष आहेत. या सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. स्काउट्स क्लॅप गो. माननीय एक साथ, स्काउट क्लॅप गो.
मी आपल्या विद्यालयाचं गीत मंच, श्री परदेशी सर आणि त्यांचं गीत मंच यांना विनंती करतो की त्यांनी स्वागत गीत सादर करावं.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.